नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अभिनय करून भाषण करण्यात आणि पत्रकारांना बाईट देण्यामध्ये सुषमा अंधारे या माहीर आहेत. सुषमा अंधारे ह्या इतक्या हजार जबाबी आहेत की त्यांच्या नादाला महायुतीचा कोणताही नेता आता लागत नाही. सुषमा अंधारे ह्या अशाच गुलाबराव पाटील यांच्या मागे लागल्या होत्या आणि त्यानंतर गुलाबराव पाटील यांनी त्यांना उत्तरही दिले होते, परंतु ते सुषमा अंधारे यांच्यापुढे टिकू शकले नाहीत आणि शेवटी त्यांनी सुषमा अंधारे यांना जाहीररित्या म्हटलं होतं की बाकीचे एकोणचाळीस आमदार सोडून तुम्ही माझ्याच मागे का लागलात. गुलाबराव पाटील यांच्याप्रमाणे सुषमा अंधारे यांच्या जाळ्यात महायुतीतील खूप नेते अडकले होते, परंतु काही नेत्यांनी लगेच सावधगिरी बाळगली आणि ते सुषमा अंधारे यांच्यापासून सावध झाले. सुषमा अंधारे यांनी कितीही आता महायुतीच्या नेत्यावर टीका केली तर त्याला कोणीही आता प्रत्युत्तर देत नाही. मित्रांनो, सुषमा अंधारे ह्या फार गमतीशीर बोलत असतात, गमतीशीर अभिनय करत असतात, गमतीशीर उदाहरणं सांगत असतात, गमतीशीर टोमणे मारत असतात, हसत हसत विरोधकांच्या टिंगल टावाळ्या सुषमा अंधारे करत असतात. अशा सुषमा अंधारे कधी कधी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आणि ओव्हर ॲक्टिंगमध्ये काय बोलतात हे त्यांचं त्यांनाही भान नसतं. सुषमा अंधारे यांच्या जवळचे म्हणजे शिवसेना उबाठाचे कार्यकर्ते आणि नेते हे त्यांच्या कधीही चुका सुधारत नाहीत. तेही सुषमा अंधारे यांनी केलेल्या चुकांवर हसत असतात, कारण सुषमा अंधारे यांना जबरदस्तीने उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या कार्यकर्ते आणि त्यांच्या नेत्यांच्या गळी मारलेला आहे. उद्धव ठाकरे यांचा आदेश म्हटल्यावर कार्यकर्ते आणि नेत्यांना सुषमा अंधारे यांना स्वीकारावंच लागलं. जे सुषमा अंधारे यांना स्वीकारू शकले नाहीत त्यांनी उद्धव ठाकरे यांना रामराम ठोकला आणि ते एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले. उदाहरण द्यायचं झालं तर नीलमताई गोरे आणि मनीषाताई कायंदे ह्या सुषमा अंधारेच्या जाचाला कंटाळून एकनाथ शिंदे यांच्याकडे गेल्या. मित्रांनो, सुषमा अंधारे यांनी वेळोवेळी आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत, नसलेली अक्कल पाजळली आहे. सुषमा अंधारे यांना शिवसेनेच्या इतिहासाविषयी काहीच माहिती नाही, परंतु आपल्याला संपूर्ण शिवसेनेचा इतिहासच माहिती आहे असं सुषमा अंधारे ह्या समजत असतात. त्यामुळे त्यांची फसगत होते. परंतु मांजरीच्या गळ्यात घंटा कोण बांधणार, त्यामुळे त्या खोटं बोलल्या किंवा चुकीचं बोलल्या हे त्यांना कोणीही समजून सांगत नाही. त्यामुळे ते वारंवार चुकीचं आणि खोटं बोलतात. नारायण राणे यांच्यावर टीका करताना सुषमा अंधारे यांनी आपली अक्कल पाजळली होती. नारायण राणे हे उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत असतात. उद्धव ठाकरे हा मातोश्री पुरताच मर्यादित आहे असेही नारायण राणे म्हणत असतात. अशीच टीका मागील दिवाळीच्या वेळेस नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आणि त्यांना प्रत्युत्तर देताना सुषमा अंधारे म्हणाले की नारायण राणे यांना उद्धव ठाकरे यांच्या वडिलांनी म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री केलं. मित्रांनो, बाळासाहेबांनी नारायण राणे यांना मुख्यमंत्री केलं की उपमुख्यमंत्री केलं याची सुद्धा माहिती सुषमा अंधारे यांना नाही. सुषमा अंधारे नेमकं काय म्हणाल्या होत्या ते ऐका.
राहिला प्रश्न की नारायण राणे काय बोलतात, तर मी वारंवार सांगते की मला राणेंबद्दल किंवा रा एकूण राणे पितापुत्रांबद्दल फार गांभीर्यानं काहीच मांडावंसं वाटत नाही, कारण ते सातत्याने अगदी म्हणजे गुडघ्याला पॅड वगैरे बांधून पॅव्हेलियनमध्ये बसून आहेत आणि सतत इन्स्टिगेट करतायत की कुणीतरी त्यांना खेचावं आणि मैदानात खेळायला बोलवावं. परंतु त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी त्यांना पॅव्हेलियनमध्येच बसून राहावं लागेल. त्यांना काही आम्ही मैदानात खेळायला बोलावणार नाही. आमची ल जो काही खेळ आहे, जो सामना आहे, तो सामना देवेंद्रजींसोबत रंगतोय आणि आम्ही देवेंद्रजींच्या सोबतच सामना लढत आहोत. तो आम्ही आमच्या एकनाथ भाऊंच्या सोबत सुद्धा लढत नाही आहोत. तरीसुद्धा जर त्यांचं असं म्हणणं असेल की कोण ठाकरे, ठाकरे कुठे आता शिल्लक राहिले आहेत, तर हे तेच ठाकरे आहेत राणेसाहेब. तुम्ही ज्यांना म्हणताय ना की मातोश्री पुरते, तर याच मातोश्रीत असणाऱ्या ठाकरे आणि त्यांच्या तीर्थरूपांनी तुमची कुवत नसताना सुद्धा तुम्हाला उपमुख्यमंत्री पदापर्यंत बसवलं होतं. अन्यथा तुम्ही कणकवली लिमिटेड कंपनी इतकेच मर्यादित राहिला असता.
बाळासाहेब ठाकरे यांनी नारायण राणे यांना मुख्यमंत्री केलं होतं, परंतु सुषमा अंधारे यांनी नारायण राणे यांना उपमुख्यमंत्री कसं बनवून टाकलं ते तुम्ही ऐकलं. आता आपण दुसऱ्या प्रकरणावर येऊ. सुशांत सिंग राजपूत याचा कोरोना काळामध्ये मृत्यू झाला. त्या अगोदर त्याची मॅनेजर दिशा सालीयन हिचा मृत्यू झाला. दिशा सालीयन ही सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर होती आणि रिया चक्रवर्ती ही सुशांत सिंग राजपूतची मैत्रीण होती. रिया चक्रवर्ती आणि सुशांत सिंग राजपूतमध्ये काही वादही झाले होते. सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूनंतर रिया चक्रवर्तीला सीबीआयने ताब्यातही घेतले होते आणि तिची कसून चौकशी झाली होती. रिया चक्रवर्तीच्या व्हॉट्सअप चॅटमध्ये एयू नावाचा उल्लेख झाला होता आणि तो एयू म्हणजे आदित्य ठाकरे आहे असे अंदाज त्यावेळेस वर्तवण्यात येत होते. परंतु सीबीआयचा दिशा सालीयन आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या मृत्यू प्रकरणाचा क्लोजर रिपोर्ट आला नसल्यामुळे नेमकं ते एयू म्हणजे कोण आहे ते आता इथे सांगता येणार नाही. परंतु सुषमा अंधारे ह्या आदित्य ठाकरे यांना क्लीन चिट देत म्हणाल्या की दिशा सालीयन हिने स्वतः सांगितलेलं आहे की मी आदित्य ठाकरे यांना ओळखत नाही, एयू कोण आहे हे मला माहीत नाही असं दिशा सालीयन म्हणाल्याचं सुषमा अंधारे म्हणाल्या. मित्रांनो, खरं तर दिशा सालीयन जिवंत नाही, तिचा मृत्यू सुशांत सिंग राजपूतच्या अगोदर झाला होता. मग तिने सीबीआयला कसं स्टेटमेंट दिलं हे सुषमा अंधारे यांनी स्पष्ट केलं नाही आणि कोणत्या पत्रकारांनीही सुषमा अंधारे यांना याबाबत प्रश्न विचारला नाही. सुषमा अंधारे सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालीयन प्रकरणावर बोलताना नेमकं काय म्हणाल ते.
जसे त्या राहुलजींच्या सोबत काही फोटो शेअर केले गेले, तसं काही कारण नसताना आदित्यजींचा संबंध त्या दिशा सालियनशी जोडायचा प्रयत्न केला. दिशा सालियन स्वतः सांगते की no, I don't know, I never meet him, मैं उससे कभी मिली नहीं हूँ, मुझे पता नहीं है. अरे यार, मैं ये हूँ यानी कोई अलग कह रही हूँ, ये लोग कुछ अलग समझ रहे हैं. पण तरीही ऐकत नव्हते. सीबीआयने शेवटी क्लोजर रिपोर्ट सादर केला. पण का केलं गेलं असं? असं केलं गेलं कारण सुशांत सिंग हा बिहारचा होता. बिहारचं इलेक्शन भाजपला जिंकायचं होतं आणि भाजपला जर बिहारचं इलेक्शन जिंकायचं असेल तर बिहारच्या सुशांत सिंगचा प्रकरण ओढून ताणून त्यांना इथं काढणं गरजेचं होतं की आम्ही कसे आहोत म्हणायला.
नाही कुणी प्रश्न विचारायचा या लोकांना?
सुषमा अंधारे यांना आदित्य ठाकरे, सुशांत सिंह राजपूत, दिशा सालीयन, रिया चक्रवर्ती या प्रकरणाची कितपत माहिती आहे ते तुम्ही ऐकलं आहे. आता पुण्यामध्ये एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एबीपी माझाच्या मिकी घई या पत्रकाराला मुलाखत देताना आणखी वरवरची अक्कल सुषमा अंधारे यांनी कशी पाजरली ते बघा, कारण आज काहीच अक्कल शिल्लक नाही. त्यामुळे स्वर्गीय आनंद दिघे यांचे पुतणे श्री केदार दिघे यांना सुषमा अंधारे यांनी स्वर्गीय करून टाकले. सुषमा अंधारे या केदार दिघे यांना भेटलेल्या सुद्धा आहेत. केदार दिघे यांच्यासोबत स्टेज सुद्धा सुषमा अंधारे यांनी शेअर केलेला आहे. परंतु आनंद दिघे यांचे कर्तव्य माहीत नसलेल्या सुषमा अंधारे मग त्यांना आनंद दिघे यांचे नाव तरी कसे आठवणार? पत्रकारासमोर उत्कृष्ट अभिनय करताना जे नाव तोंडात आलं ते बोलून टाकलं, पण आपण एका जिवंत माणसाला मृत घोषित करत आहोत याबद्दल साधी दिलगिरी तरी व्यक्त करायला पाहिजे होती, पण ते सुद्धा सुषमा अंधारे यांच्याकडून झालं नाही. स्वर्गीय आनंद दिघे आणि सध्या हयात असेल त्यांचे पुतणे केदार दिघे यांच्यावर बोलताना सुषमा अंधारे नेमकं काय म्हणाल ते ऐका.
उद्धव ठाकरे गटामध्ये जर आपण बघितलं तर किती दावे करता, म्हणजे काही जागा म्हणजे आपण बघतो अजून ठाणे ठाणेसारख्या जागेवर तुम्ही दावा करता, काय आहे तिथं?
ठाण्याच्या जागेवर आम्ही पुन्हा एकदा सांगतोय, आम्ही म्हणतोय दस्तूर खुद्द नरेंद्र मोदीजींनी सुद्धा ठाण्यातनं फॉर्म भरावा. येणार तर राजन विचारे साहेबच येणार, खात्री आहे आम्हाला तेवढी, एवढा विश्वास आहे.
एवढा विश्वास?
कारण ज्या पद्धतीने ठाण्यामधल्या लोकांना गद्दारी आवडलेली नाही, ठाणे हे स्वर्गीय केदार दिघे साहेबांचं ठाणे आहे. स्वर्गीय केदार दिघे साहेबांच्या एका शब्दावर राजन विचारे साहेबांनी राजीनामा दिला आणि ती जागा एकनाथ शिंदे यांच्यासाठी रिकामी करून दिली. ते ठाणे आहे.
मित्रांनो, केदार दिघे आणि स्वर्गीय आनंद दिघे यांच्यावर बोलताना सुषमा अंधारे यांनी किती अक्कल पाजळली ते तुम्ही ऐकलं. या सगळ्या प्रकरणात तुमचे काय मत आहे ते कमेंट करून सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.